नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 30 जानेवारी वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 224, किमान दर 160, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक 350, किमान दर 60, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. पुणे आवक 2299, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 80, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 130 रुपये कॅरेट. मुंबई आवक 1921, किमान दर 160, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 200, किमान दर 70, कमाल दर 125, सर्वसाधारण दर 90 रुपये कॅरेट. धन्यवाद.